नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे जर व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असाल, तुम्हाला जर ते आवडत असतील तर ते नक्की शेअर करा. वांगं म्हटलं की नाक मुरडणारी बरीच लोकं असतात, पण हेच वांगं चटपटीत कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण 6-7 वांगी घेतलेली आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. काही लोकं नुसतीच वांगी खात नाहीत, तर त्या लोकांसाठी आपण बटाटे पण ह्यात ॲड केलेले आहे. तर वांगं अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. 6 त्याच्या हे केलेले आहे, कट मारलेले आहेत त्याला. तर जर किडकं असेल तर तेही कळतं आणि अशा पद्धतीने जर किडकं असेल तर तुम्ही काढून टाकायचं आहे. आणि असं वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, त्याची देठं काढायची नाही आहेत, देठं तशीच ठेवायची आहेत आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला सगळी वांगी चिरून घ्यायची आहे. तर बटाट्याची पण सालं काढायची नाही आहे. तर आता ह्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. एक छोटी वाटी आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि हे खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि खूप छान हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. खोबरं भाजताना आपण एकदम मंद आचेवर भाजलेलं आहे, कारण मोठा गॅस केला तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम मंद आचेवर हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान लालसर झालेलं आहे आपलं खोबरं. फक्त करपवायचं नाही आहे, थोडं लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आता आपण काढून घेणार आहोत आणि एक आपण 4 ते 5 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. इथे शेंगदाणेसुद्धा चटचट वाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा भाजताना मंद आचेवरच आपण भाजलेले आहे, तुम्ही बघू शकता. असे साल निघेपर्यंत ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि ते आता एका वेगळ्या पॅनमध्ये काढून घेणार आहोत आपण. आता आपण 2 चमचे ह्या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे गावठी तीळ आहेत, त्यामुळे हे चक्क पांढरे नाही आहेत, थोडेसे लालसर आहेत. असेच तीळ चवीला चांगले असतात आणि हेल्थसाठी पण हेच तीळ चांगले असतात. तर हे सुद्धा तीळ आपण खूप छान भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही पाहिजे तर धने आणि जिरेसुद्धा घेऊ शकता, पण मी ह्या ठिकाणी घेतलेले नाही आहे. आपण जी वांगी चिरून घेतली होती ती थोड्या वेळ पाण्यात ठेवली होती. पाण्यात ठेवल्यामुळे वांगं काळं पडत नाही, म्हणून कधी पण वांगी किंवा बटाटा चिरला की आधी पाण्यात टाका, म्हणजे काळं पडणार नाही. आता ह्या वांग्याला आपण थोडंसं मीठ लावून घेणार आहोत त्याच्या तळाशी, म्हणजे वांगी जेव्हा आपण एखादा पदार्थ तयार करतो तेव्हा त्याला व्यवस्थित मीठ लागतं आणि आतपर्यंत जाऊन ते पोचल्यामुळे त्याला चव लागते चांगली. आणि आता मिठासोबतच थोडीशी हळद पण यामध्ये आपण घालून घेणार आहोत. हळद आणि मीठ घालून हे वांगे पाण्यातून काढून एका साईडला ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. दुसऱ्या साईडला आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत आणि हे तेल चांगलं तापलं की यामध्ये आपण हळद आणि मीठ लावून तयार केलेली वांगी यामध्ये घालून घेणार आहोत. सगळी वांगी घालून घ्यायची आणि बटाटे पण घालून घ्यायचे आहे. या तेलामध्ये वांगी आणि बटाटे आपल्याला खूप छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवून आपण हे वाफवून घ्यायचे आहेत.
एक 5 मिनिट फक्त हे वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त वेळ नाही वाफवायचे आहेत. तर आपण बघूयात वांगी वाफलेली आहेत का चांगली. तर एक साईडनी वाफलेली आहेत ती चांगली, त्याला परतून घ्यायचं आहे. एकदा मी परतून घेतलं होतं, परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि मऊ होईपर्यंत, मऊ पडेपर्यंत ही वांगी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. दुसऱ्या साईडनी पण पलटून परत झाकण ठेवून परत आपल्याला ही वांगी वाफवून घ्यायची आहेत छान. कुठलाही पदार्थ आपण त्याच त्या रेसिपीने केला की त्याची चव तेवढी लागत नाही. जरा रेसिपी तुम्ही बदलून बघा, नक्कीच त्या पदार्थाची चवसुद्धा बदलते. तर अशा पद्धतीने ही वांगी आपण पलटून घेतलेली आहेत आणि परत झाकण ठेवून 5 मिनटं ही वाफवून घ्यायची आहेत परत. आता आपण जे शेंगदाणे भाजले होते, खोबरं भाजलं होतं, हे सगळं आता एका मिक्सरच्या पॅनमध्ये काढून घेणार आहोत आपण. शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेणार आहोत आपण ह्यामध्ये. आणखी काही मसाले आपण ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या ठिकाणी. आता हिरव्या मिरच्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तसेच कढीपत्ता घेतलेला आहे आपण, कढीपत्त्याची सुद्धा 10-12 पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता कधी पण तुम्ही मसाल्यामध्ये घाला, त्याची टेस्ट जास्त खुलून येते. थोडंसं आलं घेतलेलं आहे आपण ह्यामध्ये 1 इंच, ते सुद्धा सोलून धुवून व्यवस्थित घालायचं आहे. 8-10 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच कोथिंबीर घेतलेली आहे एक बचाकभर. आणि आता हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडीशी जाडसर अशी पेस्ट करायची आहे आपल्याला. खूप जास्त जर बारीक पेस्ट केली तर त्या पदार्थाला तेवढी चव लागत नाही. तर म्हणून बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण पेस्ट तयार केलेली आहे दरदरीत. तर आता ही पेस्ट एका पॅनमध्ये काढून घेणार आहोत आपण. सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे एका पॅनमध्ये. मसाले मिक्सरला लावताना आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ही पेस्ट छानपैकी घट्ट झालेली आहे. पाण्याचा वापर केला तर ती पातळ होऊ शकते, म्हणून आपण व्यवस्थित घट्ट पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी आमचूर पावडर घालून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे व्यवस्थित. मिक्स करण्याआधी यामध्ये थोडासा गूळ घालून घेणार आहोत आपण. कुठलाही तिखट पदार्थ करताना त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घाला, त्या पदार्थाची टेस्ट आणखीन जास्त वाढते. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हा मसाला. आणि आता आपली वांगी तयार झालेली आहे, ती थोडी थंड करून घ्यायची आहेत. जास्त थंड नाही करायची आहे, थोडी गरम असतानाच त्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. वांगी आपली चांगली वाफलेली आहे, मऊ झालेली आहे चांगली, घट्ट असा मसाला ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यांमध्ये आणि बटाट्यामध्ये व्यवस्थित हा मसाला भरून घेणार आहोत आपण. नेहमीच्या पद्धतीने जी तुम्ही भरली वांगी करता त्यापेक्षा ही भरली वांगी करून बघा, याला जास्त टेस्ट लागते.
चटपटीत वांगई असं ह्याचं मी नाव दिलेलं आहे. तुम्हाला जर काही वेगळं नाव सुचत असेल तर तसंही तुम्ही मला सांगू शकता. यामध्ये मी तिखटाचा वापर अजिबातच केलेला नाही आहे. हिरवी मिरचीचीच पेस्ट जरा जास्त टाकलेली आहे, ठेचा, त्यामुळे ह्या वांग्याची टेस्ट एकदम वेगळी लागणार आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही कारलीसुद्धा भरू शकता आणि कारलीसुद्धा करू शकता, तीसुद्धा खूप छान लागतील. ती पण आधी वाफवून घ्यायची आहेत आणि नंतर मग असा मसाला भरायचा आहे त्यामध्ये तयार करून. पण अशाच पद्धतीचा मसाला तयार करून भरा, त्यामध्ये कारलीसुद्धा चटपटीत कारली खूप छान लागतील. हे चटपटीत भरलेलं कारलं तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता. त्यामुळे त्यामध्ये आपण ग्रेव्ही केलेली नाही आहे, त्यामुळे हे प्रवासाला आपल्याला डब्यामध्ये घालून इझी नेता येईल. आता एका पॅनमध्ये आपण तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेणार आहोत आपण. आणि तयार केलेली ही वांगी या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता देठासकट वांगी ह्याच्यामध्ये ठेवायची आहेत आणि छानपैकी वांगी वाफेवर फ्राय करून घ्यायची आहे तेलावर. आपल्याला जास्त वेळ लागत नाही ह्याला वाफवायला, एक 2 ते 3 मिनटं फक्त लागतात. एका साईडनी फ्राय करून घ्यायची आणि परत साईड पलटवून परत फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. तर उरलेला जो मसाला आहे तो मी ह्यामध्ये या वांग्यांवरच घालून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ग्रेव्ही करून ह्यामध्ये घालू शकता मसाला तयार करून. हा मसाला कच्चा राहायला नको म्हणून आपण यावर झाकण ठेवून 2 मिनटं हे वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून वाफवलं की त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपलं चटपटीत वांगं तयार झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात ही वांगी. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत आपली वांगी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरीबरोबर सुद्धा ही वांगी तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण भाकरीबरोबर ह्याची जास्त चांगली टेस्ट लागते. तर आता ह्या ठिकाणी आपण एक पान सर्व करून घेऊया. बघू शकता केळीच्या पानावर आपण आता एक भाकरी वाढून घेणार आहोत आणि ह्या भाकरीवरच आपण ही चटपटीत वांगी ठेवायची आहेत. अशा पद्धतीने ही तुम्ही चटपटीत वांगी बनवलीत तर नक्कीच एकच्या ऐवजी तुम्ही 2 भाकरी नक्की खाणार, मला खात्री आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भेटूयात अशाच चटपटीत आणि लज्जतदार रेसिपीजमध्ये. तोपर्यंत वेट करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि तब्येतीची काळजी घ्या. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye. पुढची रेसिपी घेऊन तुमच्यापर्यंत लवकरच येणार आहे. तोपर्यंत टेक केअर.